आपल्या पोलीसला आहे ते एक लक्षात घ्या कदम ती पंचवीस वर्षाची आहे कुठलं तरी पोलीस औरंगाबाद मधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात कुठल्या कायद्याखाली असतात हे हा पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना त्याच्यामुळे एफ आय आर नोंदून घ्या ना चौकशी होत राहील त्याच्यामध्ये दोन दिवस नाही ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर दोन दिवस नाही एफ आय आर ताबडतोब नोंदवून नोंदवल्या गेली पाहिजे त्यात मी त्यांना सांगते तिथं धरणं देऊन बसा एफ आय आर नाही विनंती नाहीये कायदा कायदा आहे हो कायद्याला कायद्याला असणार विनंती नसते कायदा आहे सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की ताबडतोब असणार एफ आय आर दाखल करून घ्या चौकशी तुमची होत राहील ना एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रिजिस्टर आहे आम्ही चौकशी तर मागत नाही घेऊ तुमच्या चौकशी मधून निष्पर्श होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात हा एफ आय आर नोंद एफ आय नोंद सांगा तिथे सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये असे